नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस चौसष्टवा. तर आज आपण Syngenta कंपनीच्या score ह्या एका बुरशीनाशकाबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर Syngenta कंपनीचे score ह्यामध्ये आपल्याला डिपेनोकोनाझॉल हा सक्रिय घटक पाहण्यास मिळतो. तसेच हा घटक सिस्टमॅटिक फंगिसाईड म्हणून काम करणारा हा घटक आहे. तसेच हा घटक पानाद्वारे शोषला जाऊन झाडांच्या पूर्ण आत फिरतो. ह्यामुळे बुरशीच्या वाढीस प्रतिबंध करून रोगाचा प्रसार थांबवतो व झाडांना जास्त काळापर्यंत जास्त काळापर्यंत संरक्षण देतो. तसेच हे औषध कोणकोणत्या पिकात कोणकोणत्या रोगासाठी वापरले जाते ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर द्राक्षामध्ये डाउनी मिल्ड्यू असेल, पावडरी मिल्ड्यू असेल किंवा डाग रोग असतील इत्यादी रोगावर हे सिजेंटाचे score हे बुरशीनाशक चालू शकते. तसेच शेंगा असणाऱ्या पिकामध्ये पाने व फळावरील बुरशीजन्य रोग, तसेच भाजीपाला पिकात पानावरील डाग, करपा आणि पावडरी मिल्ड्यू इत्यादी रोगासाठी याचा वापर केल्यास चांगल्या प्रकारचे नियंत्रण झालेले आपल्याला पाहायला मिळते. तसेच आपण मार्केटमध्ये आपल्याला पन्नास एम एल, शंभर एम एल, अडीचशे एम एल आणि पाचशे एम एल एवढ्या साईजमध्ये हे उत्पादनं उपलब्ध आहेत. आणि प्रमाणाचा विचार करता प्रत्येक पिकासाठी हे प्रमाण वेगळे आहे, पण साधारणतः झिरो पॉईंट पाच मिली प्रति लिटर पाण्यासाठी एवढे प्रमाण घेऊन तुम्ही याची फवारणी करू शकता. आणि किमतीचा विचार करता मार्केटमध्ये आपल्याला पन्नास एम एलचे उत्पादन दोनशे ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.